महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संजय रेड्डी यांना खबर मिळताच त्यांनी तलोजा परिसरात सापळा रचला. डिझेलची तस्करी करणारा टेम्पो येताच तो अडवून तपासणी केली असता डिझेलने भरलेले 12 ड्रम आढळून आले. पोलिसांनी तात्काळ पनवेल पुरवठा अधिकारी अश्विनी धनवे यांना माहिती देताच त्यांनी घटनास्थळी पोहोचून पोलीस पंचनामा करण्यात सहाय्य केले. त्यानंतर तलोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून टेम्पो चालक सादिक कक्कूर निजामुद्दीन आणि दलाल वाशिउल्ला हुसेन शेख यांना ताब्यात घेतले. यावेळी 5 लाखाचा टेम्पो व 2.25 लाख किमतीचे 2400 लिटर डिझेल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई तलोजा औद्योगिक विभागातील वबॉल बेवरीज पार्किंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसमोर करण्यात आली. याबाबत हा डिझेल कुठून आणला, कोणाकडून घेतला, कुठे विकणार याबाबतचा तपास पोलीस करीत आहेत. भारतीय मजदूर संघाचे त्रिवार्षिक राष्ट्रीय अधिवेशन 1 व 2 मार्च रोजी पारादीप, ओरिसा येथे संपन्न झाले. या अधिवेशनात नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. या 11 सदस्यांच्या नूतन कार्यकारिणीमध्ये सुरेश पाटील यांची राष्ट्रीय महामंत्री म्हणून तसेच सुधीर घरत यांची राष्ट्रीय कोषाध्यक्ष म्हणून फेरनिवड झाली. राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून श्रीकांत राय यांची निवड झाली. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन माननीय रवींद्र हिमते यांनी केले. या अधिवेशनात पारादीप पोर्टच्या चेअरमॅन PL Harinath, प्रभारी चंद्रकांत अण्णा धुमाळ, सहप्रभारी VM Chavda, महामंत्री सुरेश पाटील, कोषाध्यक्ष सुधीर घरत, ओडिसाचे अध्यक्ष पांड्याजी, पारादीप पोर्टचे विश्वस्त श्रीकांत राय, राकेश पटनायक, अंजली पटेल तसेच देशातील सर्व पोर्टचे BMS कार्यकारिणीचे एकूण 200 मेंबर आणि मोठा कामगार वर्ग उपस्थित होता. उरण कोटनाका ते बोकडविरा रस्त्यावरील पथदिव्यांची चोरी सुमारे 3 महिन्यांपूर्वी झाली आहे. या वर्दळीच्या रस्त्यावर पथदिवे नसल्याने वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करीत आहेत. याबाबत उरण तालुका मराठी पत्रकार संघाने या रस्त्यावर त्वरित पथदिवे लावण्याची मागणी केली. ग्रुप ग्रामपंचायत जांजेचे अजय म्हात्रे यांनी उरण तालुका मराठी पत्रकार संघाच्या मागणीच्या पत्राचे संदर्भ देऊन उपअभियंता महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडे 3 फेज लाईट कनेक्शन व ब्रेकेज मंजूर करण्याची मागणी केली आहे. याबाबत प्रशासनाने लवकरात लवकर पाठपुरवठा करून उरण कोटनाका ते बोकडविरा रस्त्यावरील पथदिव्यांची सोय करावी, जेणेकरून नागरिक सुरक्षिततेत प्रवास करतील. अर्चना पंजाब दामोदर ही तिच्या मुलासह 22 फेब्रुवारी 2025 पासून बेपत्ता झाली आहे. याबाबत उरण पोलीस ठाणेमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. अर्चना पंजाब दामोदर वय वर्ष 52 व गुरु पंजाब दामोदर आढळल्यास 9373436924 या नंबरवर किंवा पोलीस ठाणेमध्ये कळवावे अशी मागणी अजय कदम यांनी केलेली आहे.
अखिल भारतीय जनवादी महिला संघटना रायगड जिल्हा कमिटीतर्फे 8 मार्च 2025 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त जाहीर सभा गांधी चौक उरण येथे होणार आहे. या ठिकाणी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेने केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.